shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. प्रशासकीय बदल्या झाल्यानंतरही काही पोलीस अंमलदारांना त्यांच्या ठिकाणाहून कार्यमुक्त न केल्याच्या गंभीर पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी सोमवारी कडक भूमिका घेतली. त्यांनी नव्याने आदेश काढून सर्व संबंधित प्रभारी अधिकाऱ्यांना आजच कार्यमुक्ती प्रक्रिया पूर्ण करण्याचा आदेश दिला असून अन्यथा संबंधितांवर शिस्तभंगाची कठोर कारवाई केली जाईल असा स्पष्ट इशारा दिला आहे. शहरातील रस्त्यावर पे अँड पार्कच्या अंमलबजावणीसाठी रस्त्याच्या दुतर्फा जागा निश्चित करून दिलेल्या आहेत. तसेच नो पार्किंग झोनही निश्चित केलेले आहेत. या नो पार्किंग झोनमध्ये नागरिक वाहने लावत आहेत. बेशिस्त पार्किंगमुळे व नो पार्किंगमध्ये लावलेल्या वाहनांमुळे रहदारीला अडथळा निर्माण होत आहे. त्यामुळे अशा वाहनांवर कारवाई केली जाणार आहे. बेशिस्तपणे व नो पार्किंग झोनमध्ये लावलेली वाहने सदर वाहन चालकावर दंडात्मक कारवाई करावी असे आदेश डांगे यांनी दिले. शहरातील गुन्हेगारी टोळ्यांचा वर्चस्ववाद आता पोलिसांसमोर मोठे आव्हान बनलं आहे. क्राईम डायरीतून टोळ्यांचा वाढत्या गुन्हेगारी प्रवृत्तीची बाब उचलून धरल्यानंतर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी तातडीने हालचाल करत 2 पेक्षा अधिक गुन्हे असलेल्या सराईत गुन्हेगारांची माहिती गोळा करून त्यांच्या टोळ्यांशी असलेल्या संबंधितांशी सखोल चौकशी करण्याचे आदेश शहर पोलिसांना दिले आहेत. या अनुषंगाने शहर पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांच्या नेतृत्वाखाली तोफखाना, कोतवाली व भिंगार कॅम्प या तिन्ही पोलीस ठाण्यातून माहिती संकलित करण्यात आली आहे. यामध्ये 2 व अधिक गुन्ह्यांमध्ये अडकलेल्या एकूण 251 सराईत गुन्हेगारांची माहिती समोर आली आहे. त्यातून 40 गुन्हेगारी टोळ्यांची जंत्री तयार करण्यात आली असून त्यातील 17 टोळ्या सध्या सक्रिय असल्याचं उघड झालंय. केडगाव उपनगरातील बुलेट शोरूमच्या मागील मोकळ्या जागेत रविवारी सकाळी एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली. मृत व्यक्तीचे वय अंदाजे 30 ते 35 वर्ष असून अज्ञात मारेकऱ्यांनी कठीण व टणक हत्याराने त्याच्यावर हल्ला करून खून केल्याचं प्राथमिक तपासात उघड झाले.
कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक गणेश सरदेशमुख यांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी म्हणून त्यांनीच गुन्हा नोंदवला आहे. मृताची ओळख पटू नये म्हणून मारेकऱ्यांनी पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. घटनास्थळी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती, पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्यासह पोलीस पथके आणि फॉरेन्सिक तज्ज्ञांनी भेट दिली. केडगाव उपनगराचा गेल्या अनेक महिन्यांपासून विजेचा लपंडाव चालू असल्यामुळे सर्वत्र अंधाराचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे परिसरातील नागरिक अक्षरशः त्रस्त झाले. विद्युत विभागाकडून कुठलीही पूर्वसूचना न देता रात्री अपरात्री लाईट जात असल्यामुळे नागरिकांना संपूर्ण रात्र अंधारात काढावी लागत आहे. पावसाळ्याचे दिवस सुरू असून विद्युत विभागाने अडथळा ठरणाऱ्या झाडांच्या फांद्या पावसाळ्यापूर्वी तोडणे गरजेचे होता. मात्र कुठल्याही उपाययोजना झालेल्या दिसत नाहीये. येत्या 8 दिवसात केडगाव उपनगराचा विजेचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावा, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल, असा इशारा सहाय्यक अभियंता राहुल शिलावत यांना माजी सभापती मनोज कोतकर यांनी निवेदनाद्वारे दिला. शहराची खबरबात मध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.